उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेले आहेत. सूत्रांकडून ही माहिती मिळते. एकनाथ शिंदे दिल्लीत वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. उद्या दिल्लीहून ते बिहारला जाणार आहेत. तर उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीला रवाना झाले आहेत. आज मुंबईतल्या पोलिसांच्या संदर्भातील एका कार्यक्रमाला सुद्धा त्यांची गैरहजेरी होती आणि या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेत. तिथे ते वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार आहेत. तर राज्य नेतृत्वाकडून युती धर्माचं पालन होत नाही यावर चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वितुष्ट निर्माण होऊ नये, गोंधळाचं वातावरण निर्माण होऊ नये, राज्यातील राजकीय गोंधळ, कल्याण डोंबिवलीतील पक्षप्रवेश याच संदर्भात वरिष्ठांशी चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. अमित शहा यांची सात वाजल्यानंतर भेट घेणार असल्याची माहिती मिळते. तर उपमुख्यमंत्री शिंदे दिल्लीला रवाना झाले आहेत. पुढच्या घडामोडीकडे Nitish Kumar उद्या बिहारच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. एनडीए विधिमंडळ नेतेपदी Nitish Kumar यांची निवड करण्यात आलेली आहे. Nitish Kumar उद्या दहाव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री होणार आहेत. तर बिहारमधील घवघवीत अशा विजयानंतर आता उद्या पुन्हा एकदा बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र Nitish Kumar स्वीकारणार आहेत. उद्या ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. ते दहाव्यांदा मुख्यमंत्री होणार आहेत आणि मागच्या वेळेला त्यांच्यासोबत जे उपमुख्यमंत्री होते तेच दोन उपमुख्यमंत्री याही वेळी या सरकारमध्ये असतील. सम्राट चौधरी आणि विजय सिन्हा हे Nitish Kumar यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असतील. तर आता इतर किती जणांचं हे मंत्रिमंडळ निवडलं जात आहे, मागच्या काही मंत्र्यांना पुन्हा एकदा संधी दिली जाणार आहे की काही नवे चेहरे दिले जाणार आहेत हे पाहणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असेल. तर थोड्याच वेळात Nitish Kumar राज्यपालांना भेटणार आहेत. सरकार स्थापनेचा दावा केला जाईल. उद्या बिहारच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ Nitish Kumar घेणार आहेत. पुढच्या घडामोडीकडे नवी मुंबईतील छत्रपती शिवरायांच्या पुतळा उद्घाटन प्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांना नोटीस आली आहे. अमित ठाकरे यांनी ही नोटीस स्वीकारली नाहीये. तर नेरूळमधल्या पुतळा उद्घाटनाप्रकरणी मनसे नेते अमित ठाकरे यांना नोटीस आल्याची ही महत्त्वाची घडामोड. अमित ठाकरे यांनी ही नोटीस स्वीकारली नाहीये. तर मुंबईतील पोलीस विभागाच्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गैरहजेरी होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यक्रमाला उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र कार्यक्रमात अनुपस्थित होते. एकनाथ शिंदे यांच्या अनुपस्थितीचं कारण स्पष्ट झालं नाही. तर मुंबईतील पोलीस विभागाच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांची हजेरी, मात्र या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री शिंदे गैरहजर होते.
तर शिवसेनेचे मंत्री शिंदेंचं ऐकत नाही, त्यांचे बॉस फडणवीस असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. तर दानवेंनी महायुतीत मिठाचा खडा टाकला तरी फायदा होणार नाही असं उत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. अंबादास दानवेंच्या टीकेला मंत्री बावनकुळे यांनी उत्तर दिलंय.
शिंदेचे मंत्री शिंदेच्या कह्यात राहिलेले नाही. जे शिंदेचं ऐकत नाही त्यांचे बॉस आता देवेंद्र फडणवीस झालेले आहेत आणि हे सत्य आहे. म्हणजे शिंदेच्या पक्षामध्ये शिंदेचे आता लोक जे ऐकत होते सुरुवातीला, आता त्याचं प्रमाण अतिशय खाली आलेलं आहे. बऱ्याच जणांनी स्वतःच्या स्वतंत्र चुली केलेल्या आहे आणि बऱ्याच जणांनी एकनाथ शिंदेच्या ऐवजी देवेंद्र फडणवीसांना आपला बॉस मानायला सुरुवात केलेली आहे.
आम्ही जर बसलो आहे तर त्याच्यामध्ये हा मिठाचा खडा अंबादास दानवे टाकणे तर त्यांना काही ते सक्सेस होणार नाही. त्यांनी उद्धव ठाकरेच्या काळात टाकले म्हणून त्याचा हालही झाले. त्यांचे हाल हे का झाले अंबादास दानवे आणि टीमचे? उद्धव ठाकरेच्या काळामध्ये हे चाललं. पण देवेंद्र फडणवीसजी कधी कुठल्याही मंत्र्यांना माझ्याकडे या, माझ्या पक्षामध्ये या किंवा माझ्या ऐका, माझं त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून ऐका वगैरे असं काही आमच्या पक्षामध्ये असं कुणालाही नाही. महायुतीचे मंत्री महायुतीत काम करताय, आमचे मंत्री आमच्यात काम करताय.
केवळ सत्तेच्या अनुषंगानं असलेली लाचारी यापोटी हे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत आणि हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि या गँग असल्यामुळे यांच्यामध्ये टोळी युद्ध हे बघायला मिळणार आहेत. याच्या आधी झाले होते, कुठेतरी मधातच असं काही झालं तर आपले माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री हे शेती करायला चालले जातात, कुणाला ते भेटत नाही, तर कधी कुठे बहिष्कारासारखं होतं, कधी दिल्लीला चालले जातात. त्यामुळे एकंदरीत हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकारचं हे टोळी युद्ध अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि यांना जर खरंच निषेध नोंदवायचा असेल आणि नाराजी जी आहे त्यातून ठोस काही निघत नसेल, त्यांनी सत्तेतून बाहेर पडावं.